आपल्याकडं नवीन आलेला आहे फॅमिली मेंबर, म्हणजेच हे बारका ससा. आता नावं ठेवण्याबद्दल लय कन्फ्युजन आहे, काय बी मा नावं ठेवायला लेकरं, पण ते काय नाव आवडणार. बघू आता लवकरच आपण काहीतरी नाव ठेवू, तुम्हाला काय सुचते बघा. पण मस्तपैकी घरामध्ये खायला आहे, सगळीकडे फिरायला आहे. आता मी सकाळी जेवण करू लागलो, माझ्यासोबत जेवण जेवण करायला लागला. आता त्याला काय खावं लागतंय काय खाऊ नसतं हे काय आपल्याला माहीत नाही, पण ती यायला ताटामध्ये खायला आपल्याला भारी वाटायला लागलं. कारण की एक ससं गावरान, ते पण जंगली ससं आपल्यामध्ये आहे. पुन्हा ते मोठं झाल्यानंतर आपल्याला सोडायचं हे आपल्याला माहिती आहे, पण ते एक जीव लागून जातं आहे कोणताही एक प्राणी पक्षी आपल्या घरी आल्यानंतर. आता हे जीव लागायसारखं आहे, पण किती गोड दिसतंय. त्याच्या असा माथ्यावर पुन्हा असा पांढरा टिक्का, जीभ अशी बाहेर काढणार, जवळ येणार, एकदम असं गोड वातावरण झालं आहे आता. त्याच्यामुळं भारी वाटायला. घरात आलं की एक काहीतरी वेगळंच आलं की विचारतो की हे काय करायला लागलं आहे, कारण की एक ते वेगळाच फॅमिली मेंबर असा गोड असतो त्याला. पण त्याचं जास्त अट्रॅक्शन आहे बाळाकडं, बाळाकडं जास्त राहते, कारण की बाळ त्याला जास्त खाऊ घालते म्हणून ते जास्त बाळाकडंच जाते. बाळ बी त्याच्याबद्दल खुश आहे, कारण की बाळाला पोपटं नाहीत आवडत जास्त, त्यामुळं हे त्याच्याजवळ गेलं तेव्हा वाटा ह्याच्या नावानं आलेला आहे. त्याच्या नावानं जे जे खाऊ घालीन ते बाळाच्या हातानं खातंय. भारी एकदम बाळाच्या कुशीत जाऊन बसतंय, ते बाळालाच आई समजायला लागले. बाळाची गरमी घेतंय, निवांत बसते. आणि रात्री ते बाळासोबतच झोपलं, भारी वाटलं. कारण की एक प्राणी माणूस एकदम जुळून असा जवळ येते, सोबत झोपते, हे खरंच भारी. चला, आमच्या घरी आता नवीन एक गोड असं काहीतरी वातावरण झालेलं आहे. तुम्हालाही सांगेन काय आहे काय नाही.